नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आपल्यासोबत विठ्ठल नाना आणि सोमा ड्रायव्हर तडफकर आहेत. प्रथमतः सोमा ड्रायव्हरचा आज वाढदिवस. सोमा ड्रायव्हर वाढदिवसाच्या तमाम बैलगाडी मालक, चालक, प्रेक्षक, चाहत्यांच्याकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. नानांच्याकडे तो पहिला. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज गाडी कशी पडली आणि आज एक नंबरचे मानकरी झाला बब्या आणि sarjya?
नाही, गाडी आज चांगली पळाली.
बर.
त्याच्या अगोदर बी गाडी दोन तीन आठ धान्य गाडी चांगलीच पळाली.
काय वाटतं स्पीडच्या बाबतीत नाना sarjya बब्याचं?
नाही, गाडी पळते चांगली.
फुल स्पीड आहे का?
हा, फुल स्पीडने गाडी पळते.
परवा दिवशी खानापूरला थोडं आपल्याला हार जीत आहे, परंतु एक परवा दिवशी अंकिता मॅडमचा वाढदिवस होता, त्याचा आज गिफ्ट दिला आणि सोमा ड्रायव्हरला बाब्याने गिफ्ट दिले, म्हणजे योगायोग जुळून आला.
ती काय हारजीत आहे, चार पायाचा माळा आहे. त्याचा आज गिफ्ट दिलं त्यांना. हो हो.
सर्जाबद्दल नाना काय सांगाल? आता तुम्ही पहिल्यापासून sarjya तुमच्याकडे आल्यापासून तुम्ही सगळं बघताय, तुम्ही गाडी आणताय,
त्याचं काय ते सदस्य आपल्या घरातलं, त्यामुळे त्याला काय सांगायला एवढं त्याचं कमीच आहे.
सांगायला एवढं कमी.
हो.
नाना काय सांगाल सर्जाबद्दल? sarjya तुमच्या दावणीला आल्यापासून काय बदल निर्माण झाले हो नाना?
बदल भरपूर झाले ते आल्यापासून.
तरी काय सांगाल एखादी गोष्ट आठवणीतली?
ती एक लक्ष्मी झाली अशी की तिथे तिनं माणसंही माणूसही का माणूस कुठलं कुठं का वळखा लावलं ते त्यानं सगळं दावून दिलं आपल्याला.
सगळं कळा त्याच्यामुळे सगळं माहिती पडलं.
सगळी माहिती कळली.
स्वभाव काय सांगाल हो नाना जरा सर्जाचा?
हम्म?
सर्जाचा स्वभाव काय नाना सांगाल?
sarjya काय का असा रागीटली आहे बैल असं.
रागीट बरं ना?
हा.
आता काय ते चुललंय अशी चुळबुळ चालली
आता ते इथं गाडीत भरला, कोणालाच काय करून देत नाही, हात बी लावून देत नाही.
आता. काय आता आता जरा लयच तापल्यागत करतोय,
हो, असा त्याचा असं स्वभाव असा आहे त्याचा.
पळून आला की असंच करतो का?
हो.
आज काय सांगाल
त्याला ते आज 3 दिवस झाले, 3 दिवस उपाशी उपाशी जाईल.
ते? हो, आम्हाला मग असं आहे की तुम्ही मागं पण बोलला की sarjya पळल्यानंतर जरा खा खा कमी खातो.
हा. कमी खात.
रात्री काय खाल्लं होतं का नाही?
थोडं खाल्लं होतं, त्याला जबरदस्ती चारा लागतो थोडं थोडं.
होय का?
हम्म.
मग आज सकाळपासून काय आता आता चालणार, मग आता थांबणार आहे का जाणार आता?
सकाळपासून नाही का पळायला जायचं. आता घरी गेला गच. नाही जाणार लगेच.
आराम दिला पाहिजे त्याला पण.
एक 10-15 मिनिटं थांबणार आणि जाणार.
नाना शुभेच्छा. असं तुमचं नाव कायम सरांचं नाव आठवणीत करावं सर्जन ही विनंती करतो.
धन्यवाद. सरांचंच नाव ठेवायसाठी त्याला मरेपर्यंत जपायचं आहे त्याला.
नक्कीच.
हो
नाना तुम्ही महत्वाचं शेवटचा एक शब्द बोलला, मरेपर्यंत जपायचे, त्यामागचं काय कारण सांगाल?
हो. नाही नाही, त्या माणसानं आपल्या दिवस बी चांगले लावले. त्या माणसामुळे आपलं ते माणूस ह्या क्षेत्रात आला, त्या माणसाचं बी नाव झालं.
पण आज तो माणूस आपल्यात नाही, थोडी कुठेतरी खंत हाय,
नाही ना, तो माणूस मी नाही म्हणतच नाही, कारण sarjya हे माणूस, त्यामुळे ते माणूस हाय म्हणून मी धरतो.
कारण सरांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीमागे.
हा हो.
नाना शुभेच्छा तुम्हाला. आता मॅडमचा काय फोन वगैरे झाला का? आता फायनल झाले, आता येईल नक्कीच.
फायनल झालं नाही, आला असेल पण फोन फोन दुसरीकडे आला असतं हो.
मॅडमना सर्जन गिफ्ट दिलं, परवा बर्थडे होता मॅडमचा,
हो. लाईव्ह बघते त्यामुळे त्यांना ती कळते.
घरी समजलं असेल.
हो
आता तुमचा फोन होणारच आहे, त्यात काय अडचण नाही.
हो.
नक्कीच सोमा ड्रायव्हर पैसे तुम्ही जरा.
सोमाडावर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज वाढदिवस, योगा जुळून आला का सर्जा बाबा एक नंबर?
100% नानांना गिफ्ट दिलं एक नंबरचं आम्हाला, त्याचा आम्ही अभिमान आहे.
कारण कालच फायनल झाला पाहिजे पण योगा असा की आज बर्थडे होता तुमचा.
हो काल हा, नानांना मला म्हणलेलं होते तुला गिफ्ट देतो म्हणून, आज फायनल झाला आणि गाडीने एक नंबर केला.
कशी पळते गाडी बाब्या sarjya?
गाडी चांगली पळते की, नानांना माहितीच आहे, गाडी चांगलीच पळते इथून.
एक तुम्ही आता नानांना पहिल्यापासून बघताय.
हो, नाना चांगलीच गाडी आहे. नानाचं काय विषय येत नाही.
काय नानांच्या बद्दल काय सांगाल?
नानांना काय कुठलं काय सांगायचं लागायचं नाही, आपल्यापेक्षा अनुभव नानांना जास्त असतो, मग नानांना काय बोलताच येत नाही काय.
जास्त आहे. नक्कीच.
हा.
आज गिफ्ट भेटले, कसं वाटतंय?
हा वा, अभिनंदन आहे नानाचं. नाना मोठं गिफ्ट एवढं भेटलं म्हणजे एक नंबरचं गिफ्ट दिलं नानांना.
हो हो. फौजींचा काय फोन बिन?
आला होता की.
काय म्हणले?
फौजींचं शुभेच्छासाठी फोन आला.
बर.
पण नानांना म्हणा एक नंबरचं गिफ्ट भेटलं पाहिजे, 100% नानांना आम्हाला प्राप्त केलं ते.
नक्कीच.
एक नंबरचं गिफ्ट.
गाडीला स्पीड कसं आहे?
चांगल्या गाडीला स्पीड लागते, गाडी चांगली पळते दोन्ही सर्जन.
फुल स्पीड लागते गाडी, कुठं नाही लागली तरी.
हा, कुठनं पण लागणार, सर्जन बाबीची गाडी चांगलीच पळते म्हणजे.
आज सुद्धा चांगली पडली गाडी.
आज सुंदर अशी गाडी पळली का.
तोंडाला चांगलं म्हणजे रान ओढली दोन्ही बैलांनी रान ओढलं.
हो. हा, दोन्ही पुढं गाडी पडली, मग अंतर थोडस झालं.
कोण कोण कोणाला कमी पडत नाही, त्यामुळे नानाला पण त्रास होत नाही बऱ्यापैकी.
कमी नाही पडत अजिबात. नाही ना, ना पण नाही त्रास होत.
नक्कीच.
ठीक आहे, धन्यवाद.
सोमाडावर तुम्हाला पण शुभेच्छा, नानांना शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.